नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर बघा, आमच्या शेतामध्ये कशी पालकाची भाजी उगून आलेली आहे. आता थोड्याच दिवसात ती खायला येणार आहे. आणि ही आहे शेपूची भाजी आणि त्या शेपूच्या भाजीमध्ये काही चिलाची भाजीसुद्धा आहे. तर आपण याच्या नवनवीन रेसिपी बघणारच आहोत. पण आज आपण कोणतीच पालेभाजी बनवणार नाही आहे. आज आपण बनवणार आहे मराठवाड्याची पारंपरिक रेसिपी. चला तर मग रेसिपी सुरू करूया. तर मी इथे मसाले घेतलेले आहेत, कांदा भाजून घेतलेला आहे, खोबरं, शेंगदाणे, चणा डाळ, मिरच्या आणि धने. आता आपण शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेऊया. नंतर आता आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार भाजून घेऊ शकता, तुम्हाला किती तिखट भाजी खायची आहे. आता मिरच्या अगोदर भाजून घ्यायच्या आहेत व्यवस्थित आणि नंतर मग त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून मग परतून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला अशाच पारंपरिक मराठवाडा स्पेशल रेसिपीज बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी इथे आलं आणि लसूण भाजून घेत आहे. आता आपला मसाला रेडी आहे. आता यामध्ये भाजलेला कांदा, खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीर ही सेपरेट काढून घ्यायची आहे. याचं वाटण त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि बाकीचं जे वाटण आहे म्हणजे शेंगदाणे, धनी, मिरच्या आणि चणा डाळ ते सेपरेट काढून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडंसं गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मीठ आणि हळद घेतलेली आहे. आता ते व्यवस्थित मिक्स करून त्याचा उंडा मळून घ्यायचा आहे, म्हणजेच पीठ भिजून घ्यायचं आहे. आता आपलं हे पीठ भिजून रेडी आहे. आता याचे दोन सेपरेट भाग करते मी. आणि इथे ना मी खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि थोडासा मसाला ठेवलेला आहे बाजूला. आता आपण आमटी करून घेऊया. जे कांदा लसूणाची जी आपण मसाला बाजूला काढलेला होता तो थोडासा बाजूला ठेवायचा आहे. आता इथे बेसिक मसाले घालून आपली आमटी तयार करून घ्यायची आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत ते शिजून घ्यायचं आहे. नंतर तो बाकीचा जो मसाला होता, चणा डाळ, शेंगदाणे आणि मिरच्यांचा, तो त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि आमटी तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्या चवीनुसार. आणि आता इथे मस्त पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. आणि आपण तो जो मसाला ठेवला होता, खोबरं आणि कोथिंबीर, तर तो मसाला असा पोळीवरती मस्त व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचा आहे. तो कशासाठी, तर आपण जे खोबरं किसून ठेवलेलं आहे आणि कोथिंबीर ती त्याच्यावरती व्यवस्थित चिटकली पाहिजे म्हणून. आता त्यावर ते खोबरं घालून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळीकडे आणि नंतर मग कोथिंबीर पण, बारीक चिरलेली कोथिंबीर पण वरून घालून घ्यायची आहे.
आणि आता त्याची काप करायची आहे असे लांब लांब, मी दाखवत आहे तसे. तुम्हाला काही जणांना लक्षात आलंच असेल की आपण आज काय बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत पोंगळीची आमटी. ही मराठवाड्याची पारंपरिक रेसिपी आहे. आता हे असे लाडू वळतात तसे वळून घ्यायचे आहे आणि एक असं नळीसारखं तयार करायचं आहे. आता सर्व तसेच तयार करायचे आहे. आणि आता आपल्या आमटीला सुद्धा उकळी आलेली आहे. आमटीला अशी उकळी येऊन द्यायची आहे आणि नंतर मग ते आपण तयार केलेली जी पोंगळी आहे ती त्याच्यामध्ये सोडून द्यायची आहे. आता दुसऱ्या उंड्याची पण तशीच तयार करून त्यामध्ये सोडून द्यायची आहे आणि आता ती शिजून द्यायची आहे व्यवस्थित. आता बघा, आपली ही जी पोंगळी आहे ही शिजलेली आहे आणि आपली PongalichiAamti ready झालेली आहे. आता वरती मस्त ताजं कोथिंबीर त्यामध्ये टाकून मस्त ताटामध्ये वाढून घ्यायची आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा.